You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लीवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास. खून कर्जतला अन मृतदेह जामखेड जवळा येथे पुरला. 24 तासात आरोपी अटक. कर्जत शहरातील राजीव गांधी नगर परिसरामध्ये राहत असणारा महेश उर्फ दहिशा नरगिशा काळे, वयवर्षे 30, या तरुणाचा काठीने व विटाने मारहाण करून खून केला आणि पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह जामखेड तालुक्यातील जवळा येथे दगडाखाली पुरून ठेवल्याची खळबळजनक घटना घडली. या प्रकरणी 2 आरोपींना कर्जत पोलिसांनी 24 तासाच्या आत अटक केली, तर तिसरा आरोपी फरार झालाय. याबाबत घडलेली माहिती अशी की नितीन नरगिशा काळे, वयवर्षे 40, राहणार कर्जत यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटले आहे की दिनांक 18 एप्रिल रोजी पहाटे 4 वाजण्याच्या दरम्यान तुषार उर्फ तलाश शिवा काळे, अश्विनी शिवा काळे आणि गौरी तुषार काळे, सर्व राहणार राजीव गांधी नगर झोपडपट्टी कर्जत यांनी फिर्यादीचा भाऊ महेश याचे मोटरसायकलवर अपहरण केले आहे अशी तक्रार दिली होती. दरम्यान या गुन्ह्यातील आरोपी तुषार काळे यास पोलिसांनी अटक केली व त्याच्याकडून सखोल चौकशी केली असता त्याने आपण महेश नरगिशा काळे यास मारहाण करून त्याचा खून केला आहे असे सांगितले व प्रेत पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने जामखेड तालुक्यातील जवळा येथे दगडाच्या ढिगाऱ्याखाली मृतदेह पुरून ठेवला आहे अशी कबुली पोलिसांकडे दिली. यानंतर कर्जत पोलीस आरोपीला घेऊन जवळा येथे गेले. त्यावेळी पोलीस निरीक्षक मारुती मुळक, जामखेड येथील तहसीलदार गणेश माळी आणि काही पंचांच्या समक्ष आरोपीने मृतदेह ज्या ठिकाणी पुरून ठेवलाय ते ठिकाण दाखवले. यानंतर दिनांक 19 रोजी पुरलेला मृतदेह वरती काढून कर्जत उपजिल्हा रुग्णालयामध्ये नेण्यात आला. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी तलाश उर्फ तुषार शिवा काळे आणि गौरी तलाश उर्फ तुषार काळे यांना अटक करण्यात आली असून अश्विनी शिवा काळे ही फरार आहे. या तीनही आरोपींविरोधात कर्जत पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तुषार शिवा काळे आणि गौरी तुषार काळे यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने दिनांक 22 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी दिली होती. फरार असलेल्या तिसऱ्या आरोपीच्या शोधार्थ पोलीस पथके रवाना करण्यात आली असल्याची माहिती कर्जत पोलिसांनी दिली. प्रतिनिधी नासिर पठाण, ATV news, Jamkhed.